खुलताबाद पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयात खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोर्चा नेऊन खुलताबाद बीडीओ यांच्या दालनात एमआरजीएस मधील विहिरी व गायगोठे संदर्भात आंदोलन केले.
हे या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विहिरीचे जे प्रस्ताव आलेले आहे, चारशे अकरा प्रस्ताव आले, त्यापैकी फक्त एकशे सत्तावन्न विहिरी यांनी मंजूर केला असा त्यांचा दावा आहे, परंतु मंजूर करून त्यांची वर्क ऑर्डर आतापर्यंत कोणाला दिलेली नाही असं त्यांच्याकडून आम्हाला कळालेलं आहे आणि ही माहिती जबाबदार व्यक्तीने आम्हाला दिलेली आहे. मित्र, या ठिकाणी अशा प्रकारची जी सरकारी योजना आहे त्या योजनेचा बोरबाळा वाजवण्याचं काम या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याकडून अधिकाऱ्याकडून होत असल्याचं निदर्शनास येत आहे. तत्पूर्वी या ठिकाणी ज्यांच्यावर ह्या जबाबदारी आहे ते जबाबदार व्यक्ती इथून पळ काढून बाहेरगावी कोणत्या तरी कामानिमित्त गेलेले आहे, त्यांना पूर्व सूचना दिलेली होती तरी सुद्धा ते आज या ठिकाणी कार्यरत नाही आणि अशाच प्रकारचे टाळाटाळीचं प्रकरण हे कर्मचारी करत आहे, अधिकारी करत आहे. याची गंभीर दखल घेऊन आज मी आम आदमी पार्टीचा जिल्हाध्यक्ष सुभाष निकम या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. मी सगळा सर्वे केला असता अत्यंत विचित्र कारभार या पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये दिसून आलेला आहे. हे अधिकारी बोलत असता, फोनवर सुद्धा बोलत असताना उमरट भाषा त्यांची या ठिकाणी मला ऐकायला मिळालेली आहे. मी त्यांना चेतावणी देऊ इच्छितो, मला येणाऱ्या पाच दिवसाच्या आत जर त्यांनी हे निकाली हे जे कागदपत्र दाखल केलेले पात्र असलेले लोक त्यांनी जर वर्क ऑर्डर निकाली काढल्या नाही तर येणाऱ्या सोमवारी आम्ही त्यांना त्यांची उचल बांगडी करून गाडीत टाकून किंवा डोक्यावर घेऊन त्यांची पूर्ण धिंड या खुलताबाद शहरामध्ये काढणार आहोत. जर त्यांना याची सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही तर या ठिकाणी या कार्यालयाला कुलूप ठोकून आम्ही या समोर पाण्या पावसात का होत नाही या ठिकाणी या कार्यालयासमोर धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत, आमरण उपोषण आम्ही करणार आहोत. जर त्याचीही त्यांनी दखल घेतली गेली नाही तर त्यांचं काय करायचं हे शेतकऱ्याचे शेतकरी या संस्थेचे मालक आहे. जर तो कामगार माणूस शेतकऱ्याचं मालकाचं जर ऐकत नसेल तर त्याचं काय करायचं याची पुढची जबाबदारी येणाऱ्या सोमवारी आम्ही करणार आहोत. हाच इशारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी मंडळी आलेले आहे आणि त्याची पूर्ण दखल बी डी ओ साहेबांनी घ्यावी.
अशी त्यांना विनंती वजा माय सूचना आम्ही करत आहोत. त्यांनी ती घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि लवकरात लवकर असलेले प्रलंबित प्रश्न असतील, जे फायली असतील त्या तात्काळ काढून त्या मार्गी लावावे अशी त्यांना सूचना या निमित्तानं मी करू इच्छितो. धन्यवाद.